जानेवारी दोन हजार सव्वीस माझी सावंतवाडीसारख्या संस्थांच्या शहरात उपनगराध्यक्ष या पदावर आज बिनविरोध निवड झाली. आपल्याला माहिती असेल की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्ता तयार करणारा पक्ष आहे. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज एवढ्या मोठ्या पदावर केवळ आणि केवळ जर कोणामुळे आला असेल तर तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षामुळे आलेला आहे. मित्रांनो, आज मला या ठिकाणी आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो की भारतीय जनता पक्षाने ही जबाबदारी देत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी, मेरिट डिमेरिट. भारतीय जनता पक्षाला यापूर्वी प्रत्येकजण ट्रोल करायचे. काय ट्रोल करायचे की हा पक्ष म्हणजे जात पात धर्म भेद मानणारा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, मी प्रभाग क्रमांक दहा ब मधून निवडून आलो, परंतु आज भारतीय जनता पक्षाने अनुसूचित जाती या पर्टिक्युलर प्र-, प्रभागातून मी निवडून येऊन सुद्धा पक्षाने जे माझ्यासाठी दातृत्व दाखवलेलं आहे, म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की भारतीय जनता पक्ष कधीही जात पात धर्म भेद मानत नाही. मी हे आवर्जून का सांगतो की येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, त्याच्यासाठी तमाम लोकांनी या गोष्टीचा अगदी बारीकरित्या विचार करावा असं मी या ठिकाणी आपल्यामार्फत कळकळीची आणि नम्र विनंती करतो. त्यानंतर आज मी या पदावर बसलोय. सगळ्यात पहिल्यांदा माहिती असतं की प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असावी लागते. खरोखरच आज या पदावर पोहोचण्यासाठी मला घरातून जो काही सपोर्ट मिळाला त्या सपोर्टसाठी मी माझ्या फॅमिलीचं, माझ्या बायकोचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. मित्रांनो, आज इथे मी पोचलोय, हे पोचत असताना माझा अगदी जवळचा मित्र, मित्र कसा असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे विनोद सुरेश राऊळ. या माणसाने हे पद मला मिळण्यासाठी जे काय अतोनात प्रयत्न केले आहेत, त्याच्याबरोबर माझा दुसरा मित्र विलास जाधव हा सुद्धा तिथे अगदी प्रामुख्याने मला त्या वॉर्डमध्ये जास्तीत जास्त हायेस्ट वोट्सने निवडून आणण्यासाठी त्याने खूप प्रयत्न केले. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला नगरसेवक पदाला नऊशे एकोणसाठ मत आहे. That credit goes to Vilas Jadhav, कारण त्या माणसाने जी मेहनत केली ती मेहनत मला फायद्याला आली. त्यानंतर हा जो आज उपनगराध्यक्ष पदाचा जो विजय आहे माझा, तो मी माझ्या प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना मी समर्पित करतो, कारण भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांनी तयार केलेला पक्ष आहे. आज या ठिकाणी मी अगदी मनापासून या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचं मी